राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नागिनीच्या पानावर आज कोण आहे? श्री स्वामी समर्थ. हां, दत्तात्रयाचे भक्त असतील, स्वामी समर्थाचे भक्त असतील. काल एक चमत्कार घडला आहे आणि फक्त तुमच्यापर्यंत मला पोचवायचा आहे. हां, देवधर्म मानत असताना, स्वतःचा आत्मा मानत असताना तर थांबा, नाही तर जरा जाऊ, माझं काय म्हणणं नाही. घटना एक तरुणाची आहे आणि ती माझ्या संपर्कात आहे, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधलाच बाचा आहे तो. विषय असा झाला आहे, बारामती बारामती या ठिकाणी एक मुलगा आहे आणि त्याचं नाव जाधव, संदेश जाधव. आता याचा नेमका काय विषय आपण बघू. हा तसं पाहिलं तर पत्नी पीडित आहे आजच्या डेटला. पत्नी पीडित अशा हिशोबाने की आईवडिलांनी लग्न करून दिलं, जास्त चौकशी न करता एक बायको घरात आली. आल्या आल्या तर आपण मांडव वाराच्या खालून माणसं गेले की माहिती आहे ना, सगळी सुधारत्यात बरीचशी. याला थोडं जाणायला बा, आईला फसला का काय कार्यक्रम आपला. बा पोरगी थोडी हट्टी आणि संपूर्णपणे आईच्या प्रभावाखाली. आईला मला अवघड झालं बा आता, सारखं फोन सकाळ दुपार संध्याकाळ. तुम्हाला नियार घ्या बा आपले, शांत घ्या. कसं आहे, चार पावलं आपण मागं सरकू पण वाद नको. काय होतं, जगात हसू होतं. तो गप बसला. हिने जास्त करायला सुरुवात केली, रोज भांडणं किचकिच आमकं तमकं, मुलबाळ नाही काय नाही. पाच सहा महिन्यातच ती इतकी त्रास केलेली की याचं फार वजन कमी झालं. हा डिप्रेशनमध्ये गेला. मुलगी सुंदर होती दिसायला, पण काय कुणाचं डोकं कसं चालन सांगता येत नाही. वैतागला पोरगा. वैतागल्यानंतर त्याने डोकं असं लावलं की जिथपर्यंत शक्य आहे नाकात पाणी जाऊस तोवर माकडीनसुद्धा गप बसेन तर पिल्लूसुद्धा पायाखाली किती. मग आईबापाला म्हणलं आपली जी निवड चुकली गड्या, ही आता कशीच नांदाना काय करा. म्हणली न्यार घे, शांत घे. याला काय लय असा देवादेकाचा अजिबात नाद नव्हता या संदेश जाधवला. हे आपलं कसं आहे, डबल मानाने आपलं चालायचं. मला माणूस विज्ञानावर गेला आणि एवढं विज्ञान प्रगत झालं, ही अंधश्रद्धा आहे देव वगैरे अमकं, तर नास्तिक स्वरूपाचा माणूस थोडासा असू द्या. त्यांनी ती बायकोत एक दिवस असा प्रसंग घडला, संध्याकाळी आठच्या आसपास हा घरी आला कामावरून. त्या दुकान आहे छोटं आपलं एस टी स्टँडच्या परिसरात बारामतीला. घरी आला आठ वाजता, बायको रुसून बसलेली, आई रुसून बसलेली, दोघी जेवलेले नाहीत. आईला मला काय झालं बा आता, नक्की मला सासवनाची भांडणं झाली असत्या. जाऊन बायकोला विचारलं काय झालं, ती एक नाही दोन नाही. आईला म्हणलं काय झालं, अरे तिने मला अंडी आणायला सांगितली होती, तिला चार अंडी खायची होती. विषय अंड्याचा. बरं मग काय झालं, दुकानात गेले तीनच अंडी आहेत तिथं. मी आणायला गेले अंडी, तिथं तीनच अंडी होती, मी तीनच आणली, एक अंड कमी आणलं म्हणून रुसून बसलो. याने उकडलेली अंडी बघितली, खरंच तीन होती त्या संदेशनी.
आला म्हणजे त्याला त्याला रुसण्याचं हे सुद्धा कारण होतं, एक अंड कमी. म्हणला मी थांबा, बायकोला म्हणला मी खात्री करून येतो काय विषय. गेला चौ चौकाचं दुकान होतं तिथं, दुसरं दुकान लांब होतं, दुकानात बघितलं खरोखरच तो म्हणला तीन होती दिली बा तुमच्या आईने नेली ना, गाडीच आली नाही. म्हणलं आईचं चुकत नाही. परत घरी आला, म्हणलं हे बघ तू रुसून बसण्यापेक्षा तू जाऊन दुकानात खरंच खात्री करायची, तुला एक कमी मिळावा म्हणून हा हेतू नव्हता, खरंच तीन होती, तू जाऊन चौकशी. मला काय कोणाची गरज नाही, मला काय कोण आणून देत नाही, माझं कर्म फुटलं, मला असा मिळाला, माझी हौस पुरी होऊ शकत नाही. हायला मला आता अवघड झालं बुवा, मला माझ्या बापाची तर सकाळच्या पारी जायची, मी कोण अडवणार. आता आताच परिस्थिती काळा असा आहे बुवा, बापाची तर ती तिला नका लावू एकटीला, ती एखाद्या आत्महत्या केली तर पुढचं नवरा होत होतो अख्खा दा दहा एक वर्ष. तिला असं स्वच्छ मनाने जाऊन द्या, हा तिला पोच करून या, मला नको बघा जाऊन द्या गाडी. झालं, तिला सोडली, ती आजपर्यंत आलीच नाही. विषय कोर्टात गेला, चारशे अठ्ठ्याण्णव दुनियादारी, हे सगळा ससेमेरा माग लागला, कायदा इतका कडक आहे हे त्या संदेशला कळलं, पैशाला घर आर्थिक गोष्टी मातीत गेलं सगळे म्हणजे. आणि तो नंतर डिप्रेशनमध्ये गेला, पोरगा इतका डिप्रेशनमध्ये गेला की ते म्हणलं लाईफ लाईफ तरी काय असतो, एवढ्या मोठ्या सगळ्या जगाच्या गर्दीत आपण एकटेच आहेत, ही भावना फार भयानक असते, काय खरं नाही म्हणला. पण ते काम करायचं जगण्यासाठी केलं पाहिजे, पण डोक्यात सारखी विचारचक्र, ते बायकोचं गाणं, त्या कोर्टात हेलपाट मारणं, गेला काही काळ निघून. ते जिथं दुकान आहे तिथून थोड्या अंतरावर रस्त्या रोडलाच एक मंदिर होतं स्वामींचं, बारामतीतलं प्रसिद्ध मंदिर आहे, मेन रोडला आहे ते, ह्याच्या नीरा रोड. त्या मंदिरात ती दुपारच्या आरती सकाळच्या आरतीला ऐकू यायची. आता हा नास्तिक माणूस ती डिप्रेशनमध्ये तसाच घरी जायचा, कुठं मंदिराकडे वळणे नाही काय नाही. म्हणला हे असं रोज मरत जगण्यापेक्षा मेलेलं बरं सारं. विषारी औषध प्राशन केलं, पोरगा इतका सिरियसमध्ये गेला, I C यूमध्ये डायरेक्ट. चार पाच दिवस त्यांनी लढा दिला मृत्यूशी आणि तिथून तो बाहेर आला. माणूस नास्तिका बाहेर आला, बाहेर आला म्हणजे जागला कमी कमी, घरच्यांचं पैसे गेलं. बरं औषध पिणारला आणि फाशी घेणारला तुम्हाला सांगतो लोक लई नावं ठेवतात, लई नावं ठेवतात का? सोन्यासारखा जीव आहे, जगायची दडफड बघायची असेल ना कॅन्सर रुग्णाला भेटात जाऊन काय परिस्थिती त्यांची, जगण्यासाठी माणूस काय करतोय. आपण जिथं जीव मारायचा का मारायचा, मारायचाच नाही. ह्या घटनेमध्ये तिथून आला त्यो आणि तिथं मंदिरापासून जायला लागला, वाचला तो, परत दुकान चालू केलं, अशक्तपणा आलेला मरणाचा, की दोन गोष्टी त्याला ऐकायला यायच्या. असा सुंदर असा स्वामींच्या पुढचा घंटानाद आणि दुसरी गोष्ट अशी यायची की म्हणजे घंटीचा आवाज तर यायचाच, पण दुसरी म्हणजे की तिथून धूप किंवा अगरबत्ती असा सुगंध यायचा. आत त्याला लय बरं वाटायचं. आणि मला इथं एवढा सुगंध आहे, आत किती असन. गेलाच, त्याला काय हिंदूंना काय कुठल्या ह्याच्यात मंदिरात प्रवेश बंदी अशातला काय भाग नाही. गेला आतमध्ये, आतमध्ये गेला, स्वामींच्याकडे बघितलं त्यांची मूर्ती, पण डोळे उघडे ते स्वामींच्या समोर पाहत होते. आता तुमच्याकडे काही स्वामी बघतात तशी पाहत होते. त्याला काय जाणवलं नाही, वाटलं नाही. परत खाली बघतांच्याकडे बघितलं, पण मला इतरांपेक्षा वेगळं तरी काय त्यांनी आपल्या टाळ्या वाजवल्या, आपण पण टाळ्या वाजवा बा, टाळ्या वाजवला सगळं ही. कारण ती कसं आहे, एखाद्याला वाटलं ना की बाबा हा काय उर्जात बोलतो, लोक चोपाय कमी करत नाहीत, आपलं गप एक नाही दोन नाही. केळी शिऱ्याचा सुंदर प्रसाद मिळाला. एक लहान मुलगी होती, एक पाच सहा वर्षाची. हे जायला लागला तिथं गुरुवारचा दिवस होता, तिथं पंगत म्हणजे महाभोजन होतं, म्हणजे दोन हजार तीन हजार पत्रावळी आज पण उठते तिथं, ध्यानात ठेवा. सगळे दाते आहेत, सगळे स्वामी भक्त आहेत. त्या मुलीने त्याला म्हणलं, काका जेवण केलं. इतका प्रेमाचा शब्द त्याला आयुष्यात ऐकला तर त्याला कसं वाटलं, आली देव बी देव होय का काय म्हणा, देवानेच आपलं म्हणलं, आपलं कसं कोण म्हणेन, मोठ्या माणसं नाही म्हणली, पण ही मुलगी म्हणली जेवायला पाहिजे. जेवणाचा आनंद घेतला, तिथून बाहेर निघाला. पण त्याला कुठतरी वाटलं आणि इथं जावा, इथं काही नाही मिळालं तरी एक गोष्ट मिळते या, इथं मनशांती मिळते, इथं समाधान मिळतंय. आणि ह्या जगात बिगर प्रॉब्लेमचा माणूसच नाही. हां, मी सोडून नाही, मला सुद्धा प्रॉब्लेम आहे. ती किडनी थोडी खराब व्हायला लागली हो, ते प्रॉब्लेम चालू झाला आहे त्या शुगरमुळे, मरू द्या. ती बिगर प्रॉब्लेमचा माणूस नाही, टेन्शन मी लय टेन्शन घेत नाही. ह्याला म्हणलं आलं जमलं बा, ही मला जर बरं वाटतं ना, इथे यायला हरकत नाही, डिप्रेशनतून निघण्याचा मार्ग. तरी स्वामींच्या श्रद्धा ना नव्हती, काय नव्हती त्यावेळेपर्यंत, काय नव्हतं नाही. डेली चालू झालं. मग सकाळच्या आरतीला यायला लागला, दुपारच्या वेळेस दुकान बघूनच त्याला एक विशिष्ट अलौकिक प्रकारची मनशांती आतून मिळायला लागली ह्या संदेश जाधवला. आणि मला कशासाठी नाही जगलं तरी देवासाठी जगलं पाहिजे. आणि देव काय म्हणतो, गाणगापूरला येऊन दहा हजाराचा यज्ञ घाला, देव म्हणत नाही. देव काय म्हणतो, भुकेल्याची भूक जाना, ताणलेल्याची तहान जाना. तुम्ही याला एखादं मांजर रोडकं मांजर आहे, त्याला जर दूध पाजायची इच्छा झाली त्याला दूध पाजा. ती भावना तिथंच देव आहे आणि तिथंच स्वामी आहेत. तुम्ही स्वामी कुठे आहेत तुम्हाला सांग. असा भयानक अनुभव आलाय. आणि आज हे सोमवार शनिवारची गोष्ट आहे. तिथून बाहेर पडला तो तल्लीन लीन झाला. तो गुरुवारी आपलं वाढायला जायचा, आपली सेवा असावी म्हणून चार पैसे आपलं देऊ लागायचा हे. पण तो त्यांनी स्वतःला इथून पुढचा काळ आपले आईवडील स्वामीच्या सेवेत वाहून घेतलं.
एक दीड वर्षाचा कालावधी गेला. बघा, ह्या दीड वर्षात त्याच्या जीवनात पॉझिटिव्ह काय झालं, तो जर मेला असताना संदेश आत्तापर्यंत फोटोला हरून फोटो नदीत टाकून दिला असता लोकांनी, घरच्यांनी. ठेवत नाही मरणाऱ्या माणसाचा. कसं असतं, फोटो आपल्याला नवीन नवीन दुःख लय असतं, नंतर नंतर एखादा जर देवऋषी म्हणला ना किंवा गुरुजी म्हणला फोटो काय ठेवला मृत व्यक्तीचा, टाकत नदीत अर्पण, गेले, कुठलंही नाव न कमावता गेले. शनी त्याच्या दीड वर्षात बदल काय झाला, दीड वर्ष स्वामींची भक्ती केली, काय असेल तुझ्याकडंच, स्वामींना त्याने सांगितलं. आणि आजही तो जर तिथं स्वामीच्या मूर्तींच्याकडे एकटक बघत राहिला ना, त्या डोळ्यात तर ते अक्षरशः त्याला अंगावर काटे येतात त्याच्या, आणि असं वाटतं की त्याला आधी ते आतून त्याचं हृदय रडायचं. तू बोलत नव्हता काही संदेश, पण सांगायचा की जगातलं एवढं उच्च कोटीचं दुःख माझ्याच वाट्याला का, माझं काय चुकलं स्वामी, तुम्ही सांगा. तू बोलण्याचा प्रयत्न करायचा मनातल्या मनात. आता त्या अंतर्यामी त्यांना सगळं कळतं, काही नाही, शांती नाही. आतून कुठून तरी त्याला आवाज यायचा फक्त की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दीड वर्षात एवढा बदल झाला. जी बायको प्रॉपर्टी घरण बिरण मागत होती त्या बायकोनी दुसरं लग्न जमलं, जरा पैशाला भेटला असेल, देऊन टाका साया, माझी सईला परवानगी आहे, तुम्हाला माहिती दोन्ही कोणती परवानगी असेल तर डिवोर्स लगेच होतो. डिवोर्स आत्ता एवढ्या दहा पंधरा दिवसात होऊन जाईल, तो तो विषय मार्गी लागला. त्याच्यानंतर सेकंड, आता पहिल्या नवरदेवाला कोण बायको दुसऱ्याला देईन का कोण, याला स्वतःच्या नातल्यागातल्या मुलींनी मागणी घातली. त्याची ती स्वामी भक्ती मला का ती पण स्वामींची भक्त आहे, पण तिला असं काय जाणवलं की बाबा हा माझ्याशी व्यवस्थित प्रपंच करेल, ही ही ताकद आहे स्वामींच्यात. तिचा होकार आला, ती करायचं. आता फक्त डिवोर्सची प्रक्रिया झाली की त्यांचं लग्न होईल, तो विषय नाही. दुसरी गोष्ट अशी, थंबनेलमध्ये तुम्हाला फोटो दिसतोय बघा एका, तो काय विषय तुम्हाला सांगतो. थंबनेलमध्ये जो फोटो आहे शनिवारी घडलेला विषय चमत्कार कुठे आहे, श्री स्वामी समर्थांचा तुम्हाला सांगतो. थंबनेलमध्ये जो फोटो आहे त्या फोटोचा विषय असा आहे की दुपार सॉरी सकाळच्या आरतीला हा संदेश जाधव जेव्हा आत गेला तेव्हा बाहेर निघताना एकवीस बावीस वर्षाचा तरुण मुलगा, त्याची तो तो फोटो मी थंबनेलला लावला आहे आता, तो अशा भयानक अवस्थेत पडलेला आहे तिथं. त्याची विषय असा आहे की त्याची विस्मृती गेलेली आहे, ते बोलता येत नाही काय, आपण ज्याला भिखारी म्हणतो रोडवर, म्हणजे त्याला मागचा पुढचा कुणीच नाही असा माणूस, बेवारस. त्याला पाठ पाठ गार लागल्यामुळे त्याने किंवा डास चावत असते त्याने दोन हात असे धरले तसाच आखुडलेला. तिथं चौकशी केली तर ते म्हणले ही रात्रीपासून पडले बा. सो अशा परिस्थितीत लोकांना पेताळे बिताळे काय तसं नाही. तुम्हाला सांगतो काही गोष्टी होईक असतात. त्याला अख्खी बारामती शहर त्यांनी धुंडाळलं, त्यांनी रेल्वे स्टेशनला नाही पडला, एस टी स्टेशनला नाही पडला, कुठंच नाही पडला, तो तिथंच कसा पडला, तो अशा भिंतीपाशी पडला तिथं स्वामी समर्थांचा मत पाठीमागं होता.
हा तिथं म्हणजे ते दैवीच हे असतं, योगायोग पडला हा संदेश. आज संदेश जाधव बाहेर निघाला, संदेशने बघितलं बा माणूस तर पडलाय. त्याला बघितला, हायला एकवीस बावीस वर्षाचं पोरगं आहे, थोडंसं कृश दिसते, कारण पोट मोठं झालेलं किंवा खापाळी गेलेलं ही जरा, आणि बिखारट्या म्हणजे अशी महिना दोन महिने आंघोळ नाही केलेली, अशा परिस्थिती, दाढी बिडी वाढलेली, अशा परिस्थिती पडलेली, पॅन्ट फक्त व्यवस्थित होती, वर काही शर्ट बिर्ट नव्हता. सगळ्यांनी बघितलं, त्यांनी बघितलं, गेला निघून दुकानात. दुकानात गेला, दुकान उघडलं होतं पोराने, आधी एक पोरगा दुकानात कामाला, त्यांनी दुकान उघडलं होतं. दुकानाच्या पाया पडला, आत गेला, स्वामींच्या पाया पडला. ही दुकानात बसून त्यांनी धंदा गिंदा व्यवसाय करायचा येईना, पण त्याला आतून एक चलबिचल चालू झाली मनात. आयला ते पोरगा, तो पोरगा काय त्याच्या ध्यानातून जायना ह्या संदेशच्या. आयला काय झालं असं बरं त्याला, पण तरुण आहे बरं का, पडल्यामुळे तो उठू सुद्धा शकत नाही, एवढं त्राण संपलेलं त्याच्या शरीरातलं. काय झालं असं बरं त्याला, आयला काय हो झालंच काय नेमकं. त्याचं दुकानात मन न लागल्यामुळं, काय न लागल्यामुळे त्यांनी डोकं लावलं. म्हणला आपण काय करू शकतो का, काहीतरी करूच ना, मग काय हरकत आहे, त्याला काहीतरी झालं असं बरं का. तो जर मी दुर्लक्ष केलं तर उद्या ते मेलेला सापडन, आता जिवंत आहे ना, आपल्याला होईन तेवढं करू बा, बघू काय जमतंय का. परत त्याला समाधान लागणार ना. ही जी भावना आहे हे स्वामी देतात, लक्षात घ्या. तर चप्पल घातली तिथं पैसा बिसा गवून त्यांच्या पुढं काय नाही. हा तिथून निघाला तडक ते पोरापाशी आला, तिथंच पडलेला होता. मग गार लागतंय का रे, गार, त्यांचा व्हिडिओसुद्धा आहे माझ्याकडे, गार लागतंय का, थोडं डोळं उघडलं त्यांनी, मला जिवंत आहे बरं का. मग त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनशी त्यांचे चांगले संबंध आहेत, त्याला पोलिसाला एका कॉन्स्टेबलला सांगितलं की साहेब असाचा विषय, त्यांनी काही एवढं लक्ष दिलेलं नाही, बरं नका देऊन द्या. मग त्यांनी तिथलच्या जवळचे स्वामी बघते की जे मंदिरात आपले सहचारी असते किंवा स्वामीचे शिष्य किंवा भक्त म्हणून चला आप तुमच्या आमच्यासारखी, त्यांना सांगितलं. आणि ते मुलगा आहे ना, हा म्हणजे सकाळी बदला हे दोन चार जण यारे आपण काहीतरी करू शकतो यासाठी. त्यांना काय असं क्लिक व्हावं नाही की त्यांनी हातात कुणाला काय काम, आता दिवस आहे काम नाही असं सगळ्याला, कुणाला आतून याला म्हणतात स्वामी समर्थ. तिथं आले चौघांनी त्याला म्हणले ॲम्ब्युलन्स घ्या. सरकार कशाला आहे, सरकार जनतेचा पैसा खायला आहे काय फक्त गिळायला? सरकारी हॉस्पिटलमध्ये न्यायचं याला, पण वाचू शकतो हा. केस पेपर त्यांनी काढला, ॲम्ब्युलन्स बोलावली, बोलून घेतली, त्याला त्याच्यात भरला व्यवस्थित. सरकारी दवाखाना मोठा आहे तिथं बारामतीचा, तिथं नेला, ॲडमिट केला. त्याचं ते सगळं सगळं उपचार फुकट चालू झाले. मग सरकारी आहे. चार पाच जणांनी सह्या केल्या, म्हणले बेवारस आहे बघा लक्ष द्या. रविवार कालचा दिवस गेला आहे, आता आता संध्याकाळ झाली या, पण तो सलाईन किंवा इंजेक्शन किंवा ही ग्लुकोज वगैरे भरून एकदम व्यवस्थित झाला आहे, बोलायला लागला आहे. आता जेव्हा डिस्चार्ज देतात तेव्हा तो बोलायला लागून तो कितपत म्हणजे बुद्धी काय, घर कुठे काय, ह्याचा विचाराचा प्रयत्न. आता त्याला टेन्शन देणं सो हे नाही, कारण तो मेला असता, ध्यानात ठेवा. पण श्री स्वामी समर्थांनी या त्यांच्या भक्तांना हे आणि सग तेवढे बघतात ना, त्यांना सगळ्यांना माहिती आहे हा त्यांचा चमत्कार आहे. आपण हा देवापुढं माणूस पाला पाचोळावर आपण काहीच नाही, त्यांनी ठरवलं आपण फक्त ते कर्म करणार ना, ते कर्म करतोय, असा विषय आहे. ही घटना मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि तुम्हाला एक सांगू का मनातलं, जात धर्म मेला तरी चालन, पण स्वतःच्या आतली ना माणूस मरून देऊ नका कधी. श्री स्वामी समर्थ.